31 वर्षीय महिला डॉक्टर आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या चेक मेडिसिन डिपार्टमेंटमध्ये PGच्या दुसऱ्या वर्गात शिकत होती. गुरुवारी 8 ऑगस्ट रात्री ती हॉस्पिटलच्या एमर्जन्सी वॉर्डमध्ये नाईट शिफ्ट करत होती. रात्री 2 वाजता तिने काही ज्युनियर डॉक्टरसोबत जेवण केलं आणि थोडा वेळ आराम करण्यासाठी तिचे मेडिसिन बिल्डिंगच्या तिसऱ्या माळ्यावर असलेल्या सेमिनार हॉलमध्ये गेली. पण 9 ऑगस्टच्या सकाळी ती सेमिनार हॉलमध्ये विचित्र अवस्थेत सापडली. तिच्या अंगावर कपडे नव्हते. ठिकठिकाणी झालेल्या खुणातून रक्त वाहत होते. तिच्यावर तातडीने उपचार करण्यात आले, पण त्यात तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी तिला मृतदेह पुढे पोस्टमार्टमला पाठवल्यानंतर रात्री 3 ते 6च्या दरम्यान तिच्या अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचं समोर आलं. तर आपण या मागची खरी घटना काय आहे यामध्ये बघणार आहोत. लेडीज डॉक्टर कोण होती आणि तिच्यावर नेमके काय अत्याचार झाले होते, चला तर मग बघूया. कोलकाता शहरातील मयुरी डॉक्टर शिक्षण घेत होती. दुसऱ्या वर्गात ती शिकत असताना त्याचा आरजीकर हॉस्पिटलमध्ये ट्रेनिंग डॉक्टर म्हणून काम करत होती. आईवडिलांनी मोठ्या कष्टाने तिला डॉक्टर बनवायचं होतं. डॉक्टर बनण्यासाठी तिने प्रचंड मेहनत देखील केली होती. आता ती पूर्ण डॉक्टर बनल्यानंतर घरचे तिच्यासाठी स्थळ शोधायला सुरुवात करणार होते. घरात सगळे खुश होते, कारण त्यांची मुलगी आता डॉक्टर बनत होती. लोकांची सेवा करणार होती, पैसा कमवणार होती, आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करणार होती. त्या दिवशी तिच्यावर फक्त आपल्या जॉबविषयी असे नाईट शिफ्टला होती. नाईट शिफ्ट म्हटलं की नाही प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलीची चिंता लागून असते. तिच्या पण आईवडिलांना होती. पण एक डॉक्टर आहे, इथून पुढे आपल्याला हे सगळं करावंच लागेल. लोकांची सेवा करण्याचे पुण्याचे काम असतं असे आपल्या आईवडिलांना समजावून ती घराच्या बाहेर पडली आणि नाईट शिफ्टसाठी रात्री हॉस्पिटलमध्ये आली. सगळीकडे राऊंड मारून तिने पेशंटची चौकशी देखील केली आणि त्याच रात्री तिने आपल्या सहकार्यासोबत मॅच देखील बघितली. खूप खुश होती ती. रात्री 11 वाजता तिने आपल्या आईला फोन केला, मी जेवण केले, तूही जेवण करून घे म्हणून सांगितले. कारण जोपर्यंत मुलगी जेवण करत नसेल तोपर्यंत आई देखील तिच्या फोनची वाट बघत असेल. आईचा आणि मुलीचा फोन झाल्यानंतर मयुरीने आपले राहिलेले काम पूर्ण केले. रात्री साधारणतः 1-2च्या सुमारास तिने आपले 4 सहकार्यासोबत जेवण केलं.
आणि थोडा वेळ आरामासाठी उठून गेली. आपला अभ्यास करण्यासाठी ती हॉस्पिटल एमर्जन्सी बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावर असणाऱ्या सेमिनार हॉलमध्ये गेली. त्यानंतर मात्र मयुरीला कोणीही पाहिले नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तिला बघून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसला. सकाळी मयुरी तर सेमिनार हॉलमध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळले. अतिशय धक्कादायक गोष्ट म्हणजे तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. फक्त तिच्या शरीरावर असलेल्या जखमा, शरीरातून पूर्ण रक्त वाहत होते. तिचा चष्मा फुटलेला होता, त्याच्या काचा डोळ्यांमध्ये गेल्या होत्या, म्हणून डोळ्यातून रक्त देखील येत होतं. तिला अशा अवस्थेत बघून तिथले असलेल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला धक्काच बसला. तातडीने तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले. ती जिवंत आहे का मृतसुद्धा आहे माहिती नव्हते. पण दुर्दैवाने त्या डॉक्टर मयुरीचा मृत्यू झाला. या डॉक्टर मयुरीची हत्या झाली असे तिच्यावर बलात्कार केला आहे. आधी बलात्कार नंतर हत्या हे ऐकून प्रत्येका जणांची हळहळ व्यक्त केला. सगळ्यात हॉस्पिटलमधील विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केला. मला सांगायचं, सरकारी रुग्णालयामध्ये जर डॉक्टर सुरक्षित नसेल तर मग दुसऱ्या रुग्णांचं काय, आमच्या तुमच्याचं काय, असे प्रश्न आज मनात येत आहेत. इतकं मोठं प्रकरण या हॉस्पिटलमध्ये झालं, त्यामुळे हॉस्पिटलची रेप्युटेशन खराब होऊ नये म्हणून बरेच प्रयत्न करण्यात आले. आरजीच्या वैद्यकीय विभागाचे प्रमुख यांनी मयुरीच्या कुटुंबांना फोन करून तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे असे सांगितले. पण या गोष्टीवर आईवडिलांचा विश्वास बसला नव्हता. हे कसे शक्य आहे ते विचार करत होते. घाईघाईत मयुरीच्या घरचे हॉस्पिटलमध्ये पोचले. हॉस्पिटलमध्ये पोचल्यानंतर त्यांना त्या मुलीचं शेवटचं बघताही येत नव्हतं. मयुरीची आई ते डॉक्टरांना विनवण्या करत होती, त्यांच्यासमोर रडत होती, पण तेथील डॉक्टरांना काहीच फरक पडत नव्हता. ते सगळे फक्त ही गोष्ट लपवण्याच्या मागे होते. एका आईला त्यांच्या पाया पडण्याचे कारण म्हणजे तिला शेवटचं आपल्या मुलीला बघायचं होतं. तेथील डॉक्टर तिथे येऊन एकमेकांच्या कानामध्ये हळूहळू बोलू जायचे. कदाचित मयुराच्या वडिलांनासुद्धा हे प्रकरण इथेच मिटावं असे सांगण्यात आले असावं. पण आपल्या मुलीला नेमकं काय झालंय हे त्यांना समजत नसल्यामुळे ते फक्त शांत होते. त्यानंतर दुपारी 2 वाजता तेथील डॉक्टरांनी आईवडिलांना मयुरीचा मृतदेह पाहण्याची परवानगी दिली. त्या मृतदेहाची जी अवस्था होती ती बघून त्या आईवडिलांना जिवंतपणे मृत्यू होणं बाकी होतं. हा क्षण कोणाच्या नशिबीत नसावा. ज्या मुलांना अंगाखांद्यावर खेळवलं, लहानाचं मोठं केलं, फुलासारखं जपलं, पण तेच आपलं मूल अशा अवस्थेत पडलेलं बघून त्या आईवडिलांची काळीज दबायला लागलं होतं. पण आपल्या मुलीसोबत हे वाईट कृत्य कोणी केलं, तिला न्याय मिळायला हवा हे त्यांनी ठरवलं. सगळ्यांनीच हल्लाबोल केल्यानंतर पोलिसांनी डॉक्टर मयुरीची केस कसून तपासणी सुरू केली. हॉस्पिटलमधील CCTV कॅमेरे चेक करण्यात आले. तेव्हा हॉस्पिटलमध्ये एका कर्मचारी पहाटे 4च्या दरम्यान सेमिनार हॉलमध्ये गेल्यास CCTVमध्ये दिसून आले. तसाच हा कर्मचारी 40-45 मिनिटांनी परत घाईघाईने हॉस्पिटलमधून बाहेर पडण्याचे दिसले. पण त्या कर्मचाऱ्याचा चेहरा झाकलेला होता, त्याची ओळख नीट पटली नाही. त्यामुळे तो आरोपी नक्की कोण आहे हे शोधण्याचा मोठं आव्हान पोलिसांसमोर होलं.
कर्मचारी हॉलमध्ये गेला तेव्हा त्याच्या कानामध्ये हेडफोन होते, पण बाहेर पडताना त्याच्या कानामध्ये हेडफोन नसल्याचे पोलिसांच्या लक्षात आले आणि पोलिसांना ह्या प्रकरणाच्या पुढची माहिती शोधण्यासाठी हा एक मोठा पुरावा मिळाला. म्हणून पोलिसांनी सगळ्याच कर्मचाऱ्यांना बोलून घेतले. त्यात तो कर्मचारी देखील होता. पोलिसांनी सगळ्यांना फोन ताब्यात घेतला आणि आपल्या सापडलेल्या ब्लूटूथ कोणता मोबाईल फोन लगेच कनेक्ट होतो ते बघू लागले. एकाच फोनला फक्त ब्लूटूथ ॲटोमॅटिक कनेक्ट झाले. तो कर्मचारी म्हणजे संजय रॉय. फक्त याच कारणामुळे संशयित आरोपी म्हणून पोलिसांनी संजय रॉयला अटक केली आणि त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला. आता त्या आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आणि एक धक्कादायक खुलासे देखील केले आहेत. कोण आहे हा संजय रॉय ते आपण बघू. 2019मध्ये संजय रॉयची भरती येथे झाली होती. के के आरजीकर रुग्णालयातील पोलीस चौकशीत काम करत होता. तो बऱ्याच काळापासून तेथे काम करत असल्याने प्रत्येक विभागाबद्दल त्याला सविस्तर सगळीच माहिती होती. जेव्हा त्या महिला डॉक्टरचा मृतदेह पोलिसांनी पोस्टमार्टमसाठी पाठवला तेव्हा तिच्यावर बलात्कार झाल्याचे स्पष्ट झालं होतं. तिच्या अंगावर पूर्णपणे ओरखडे असल्याचं समोर आलं. त्या लेडी डॉक्टरवर बलात्कारानंतर तिची हत्या करण्यात आली होती. पीडिताच्या गुप्तांगातून रक्त वाहत होते. तिचे दोन्ही डोळे आणि तोंडातून रक्त येत होतं. चेहरा, पोट, पाय, मान, हात, ओठांवर जखमा होत्या. तिचं डोकं जमिनीवर भिंतीवर आपटल्याचे पोस्टमार्टममध्ये सांगण्यात आले. तिच्या मानेचा हाड मोडल्याने गळा दाबून तिची हत्या झाली असावी असेही पोस्टमार्टममध्ये स्पष्ट झाले. तिच्या अंगावर कंबर आणि ओटीपोटाच्या स्थितीतून हे फक्त एका व्यक्तीचे काम नसून हा सामूहिक अत्याचाराचा प्रकरण असल्याचा संशय तिच्या घरच्यांकडून आणि डॉक्टरांकडून व्यक्त करण्यात येतोय. ही घटना सकाळी 3 ते 6च्या दरम्यान घडली असावी. आपला जीव वाचवण्यासाठी, अब्रू वाचवण्यासाठी तिने अतोनात प्रयत्न केले असावे. शेवटपर्यंत ती स्वतःला वाचवण्याची लढत होती असे समजून येते. स्वतःला वाचवता वाचवता अखेरी तिने आपला प्राण गमावले. ती मेल्यानंतर देखील हा आरोपी तिच्यावर अत्याचार करत होता. एका मृतदेहासोबत तो खेळत होता. त्याला समजले देखील नाही. कदाचित त्याच्या ठिकाणी काम करत असल्याने त्याची नजर मयुरीवर अगोदरपासून असेल आणि त्या दिवशी ती त्याला सेमिनार हॉलमध्ये एकटी दिसली आहे आणि त्यातील राक्षस जागा झाला. आधीच नशा अंगात चढली असेल. त्यात समोर आवडत्या स्त्रीला बघून त्याने एखादा हैवानासारखा अत्याचार केले. आरोपीला अश्लील व्हिडिओ पाहण्याचे व्यसन होते. त्याच्या मोबाईलमध्ये असे अनेक अश्लील व्हिडिओ पोलिसांना सापडले. त्याच्या मोबाईलमध्ये सापडलेला मजकूर त्यांना अत्यंत क्रूर आणि हिंसक असे समोर आले आहे. आरोपी रॉयचा लग्न झाले होते. त्याचे वय 33 वर्षे होते. 3 बायका तर त्याला सोडून आधीच पळून गेल्या होत्या. आज चौथी बायको कॅन्सरमुळे मरून गेली होती. तो तर त्या बायकांसोबतही अत्याचार करत असे. आई त्याच्या लहान बहिणीसोबत राहते. तिने तर हा मुलगा स्वीकारायला सुद्धा नकार दिला. त्याच्या दोन बहिणी चांगल्या पदावर कार्यरत आहेत, पोलीस इन्स्पेक्टर आहेत, तरीही त्याचा भाऊ इतक्या खालच्या लेवलला जाऊन कामे करू शकतो त्यांचा विश्वास बसत नाही. त्यांच्यासोबत म्हणूनच कोणी संबंध ठेवत नाही. सोबत काम करणाऱ्या महिलांचा विनयभंग केल्याचा आरोपसुद्धा दिसून आला. आरोपी संजय हा एक सामाजिक कार्यकर्ता बनून रुग्णालयात नेहमी ये जा करत असायचा. उत्तर कोलकाता येथील एक महिलाने सांगितले की 3 महिन्यापूर्वी ती आपल्या मुलाच्या उपचारासाठी आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये होती. त्यावेळी आरोपी संजय रॉय स्वतः तिच्याशी बोलला. औषध खरेदी करण्यापूर्वी संजयने तिला न कळू देता तिचा मोबाईल नंबरही घेतला. तेव्हापासून तो महिलेला फोनवर त्रास द्यायचा असा आरोप या महिलेने त्याला केला होता. आरोपी संजय रॉय अशा प्रकारे अनेक महिलांना फोनवर भेटण्यासाठी दबाव टाकत असे, तसेच चॅट व्हायरल करण्याची धमकी देत असे. त्यामुळे या महिला काही करू शकत नव्हत्या. तो सर्व कर्मचारी महिलांना अनेकदा खूप त्रास देत होता. जरी ह्यापैकी कुठल्याही महिलेने धाडस दाखवून त्याची तक्रार केली असती तर आज कदाचित या महिलेसोबत असं भयंकर कृत्य झालं नसतं. कदाचित ती आज जिवंत असती. या महिलेला असे अत्याचार सहन करावे लागले नसते. महिला डॉक्टरला न्याय मिळावा हीच देवाचरणी प्रार्थना. त्या नराधमाला फाशी व्हावी. काय वाटते तर मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा.